Good morning. तर बऱ्यापैकी लेडीजचं सकाळी उठल्यानंतर टिफिन बनवणं हेच काम असतं, तर माझं देखील तेच आहे. आणि आता रिचा पण उठलेली आहे, तर तिला मी हॉलमध्ये आणून टाकलेलं आहे आणि टिफिन बनवायला घेतला. टिफिन झाला तसं मी राजूला नाश्ता करायला दिलं आणि मग त्याच्यासोबत रिचा देखील थोडा थोडा खाऊ लागलेली होती. दोघांचं हे बॉन्डिंग खूप छान आहे, खूप छान वाटतं सकाळचं हे वातावरण. त्यानंतर आम्ही रिचाच्या डॅडूला पाठवून दिलं कामाला आणि मग आम्ही आमच्या कामाची सुरुवात केली. पहिले रिचाला फ्रेश करून घेतलं आणि मग तिला थोडी चपाती खाऊ घातली. त्यानंतर तिला थोडं खेळवलं आणि मग मी नाश्ता करून घेतला. तिला झोपवलं. टी व्ही बघत बघत मग मी थोडे कपडे घडी घातले, कारण हा टाईम खूप महत्त्वाचा आहे. ती झोपल्यानंतर मला थोडे जी उरलेली आहे ती कामं करायला वेळ भेटतो. मग ती उठल्यानंतर परत तिचं खाऊ बनवणं, तिला आंघोळ, सगळं बाकीचं आवरून घेतलं. थोडं दुपारी आराम केला. संध्याकाळी वेळी विहानदादाला मॅगी बनवून दिली. मग संध्याकाळी परत तिचा डॅडू आल्यानंतर तिची रिॲक्शन बघा, काय खुश झालं मॅडम. आणि मग नॉर्मलच जेवण बनवलं होतं आणि मैत्रिणीने आंबे दिले होते, त्याचा आमरस केला होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटू नेक्स्ट vlogमध्ये.